साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी शहरासह संपूर्ण माण तालुक्यात परमिट रूममध्ये परवानगी नसताना देशी दारू विक्री सुरू असल्याचे समोर येत आहे. माण तालुक्याचे मुख्यालय असलेल्या दहिवडी शहरात परमिट रूममध्येही विनापरवानगी खुलेआम देशी दारू विक्री मोठ्या प्रमाणावर केली जात असल्याचे वृत्त खात्रीलायक सूत्रांकडून मिळत आहे. परंतु उत्पादन शुल्क विभाग गांधारीच्या भूमिकेत असून उत्पादन शुल्क विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष नक्की कोणत्या कारणासाठी, असा सवाल माण तालुक्यातील सामान्य नागरिक विचारत आहेत. माण तालुक्यातील अवैध धंद्यांवर म्हसवड पोलिसांनी गेल्या काही दिवसापूर्वी कारवाईचा बडगा उगारला आहे. यामध्ये सुमारे 2 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून चौघांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पळशी येथील ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव करण्यात आला होता. मात्र अवैध दारू विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच म्हसवड पोलिसांनी छापा टाकून 1,68,000च्या दरम्यानचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी केली. दहिवडी नगरपंचायत हद्दीत जवळपास सर्वच परमिट रूममध्ये बेसुमार देशी दारू विक्री केली जात असून अवैध धंद्यांना ऊत आला आहे. तालुक्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी देशी दारू विक्री सुरू असल्याची कल्पना उत्पादन शुल्क विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना असतानाही डोळेझाक कशासाठी, असा प्रश्न दहिवडीकरांना सतावत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.